पाठ एक अष्टविनायक श्री गणेशाचं स्मरण करून कोणत्याही कामाची सुरुवात करण्याची आपली परंपरा आहे गणपती ही विदेची बुद्धीची देवता आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांना गणपतीची रूप भुरळ घालतात संपूर्ण भारतात अशा विविध रूपांतील मूर्ती पाहायला मिळतात इतकंच नाही तर भारताबाहेर अनेक देशांमध्येही गणपतीची मंदिरे आहेत मात्र महाराष्ट्रात असलेल्या गणेशाच्या आठ मंदिरांमागे मोठा इतिहास आहे महाराष्ट्रात विविध ठिकाणी असलेल्या गणपतीच्या आठ मंदिरांच्या स्थापनेच्या विविध आख्यायिका आहेत आठही गणपती स्वयंभू आहेत या अष्टविनायकांवर महाराष्ट्रातीलच नाही तर दूरदूरच्या भक्तांची श्रद्धा आहे Kate? मयुरेश्वर मोरगाव मोरगावला असलेला मयुरेश्वर हा अष्टविनायकातील पहिला गणपती आहे हे गणपतीचं स्वयंभू आद्यस्थान आहे या ठिकाणी गणपतीनं मोरावर बसून सिंधू नावाच्या राक्षसाचा वध केला होता अशी आख्यायिका आहे त्याचमुळे याचं नाव मयुरेश्वर असं पडलं गजान्नाची बसलेली मूर्ती अत्यंत आकर्षक आहे या गणपतीला तीन डोळे असून डोळे व नाभीमध्ये हिरे बसवले आहे डावीकडे वळलेली सोंड व डोक्यावर नागराजांचा फणा आहे नेहमी भगवान शंकरांच्या मंदिराबाहेर असणारा नंदी इथं मयुरेश्वराच्या मंदिराबाहेर आहे हे इथलं वैशिष्ट्य आहे मंदिराला असलेले चार दरवाजे सत्ययुग त्रेतायुग द्वापारयुग आणि कलियुगाची प्रतीक मानले जातात दोन श्री सिद्धिविनायक सिद्धटेक सिद्धिविनायकाचं मंदिर अहमदनगर जिल्ह्यात सिद्धटेक इथं आहे हा अष्टविनायकातील दुसरा गणपती या गणपतीबाबत एक पौराणिक संदर्भ आहे मधु आणि कैठ नावाच्या राक्षसांशी भगवान विष्णूंचं युद्ध सुरू होतं अनेक वर्ष हे युद्ध चाललं पण विष्णूंना यश मिळत नव्हतं तेव्हा भगवान शंकरांनी विष्णूंना गणपतीचं स्मरण व प्रार्थना करायला सांगितली त्यानंतर विष्णूंनी मधु व कैठ राक्षसांना इथं ठार केले म्हणूनच इथे विष्णूंच मंदिरही पाहायला मिळते ती श्री बल्लाळेश्वर पाली रायगड जिल्ह्यातील पाली गावात बल्लाळेश्वराचं सुंदर मंदिर आहे गणपतीचा आवडता भक्त बल्लाळ याच्या नावावरून या गणेशाचं नाव बल्लाळेश्वर असून ठेवण्यात आलं भक्त बल्लाळाला त्याच्या आवडत्या गणपतीच्या मूर्तीसोबत जंगलात फेकून देण्यात आलं होतं तेव्हा गजाननाचं स्मरण केल्यामुळे बल्लाळाच्या भक्तीवर श्री गणेश प्रसन्न झाले व त्यांनी बल्लाळाला इथे दर्शन दिले तोच हा पालीचा बल्लाळेश्वर वर्दविनायक महड रायगड जिल्ह्यातल्याच महड गावी अष्टविनायकातील चौथा गणपती आहे हा वर्दविनायक नवसाला पावणारा असल्याचं सांगितलं जात गाभायात प्रवेश केल्यावर रिद्धीसिद्धीच्या मूर्ती आहे त्यानंतर गणपतीची मूर्ती दिसते मंदिराच्या चारही बाजूला चार हत्ती आहेत पाच श्रीचिंतामणी थेऊर पुणे जिल्ह्यातील थेऊरमध्ये श्री चिंतामणीचं मंदिर वसलेलं आहे मुळामुठा आणि भीमा नदीच्या संगमावर हे मंदिर आहे गणपतीची ही मूर्ती स्वयंभू असून पूर्वाभिमुख आहे डाव्या सोंडेचा हा गणपती असून त्याच्या डोळ्यांमध्ये हिरे आहे मांडी घालून बसलेलं गजांनाच हे रूप डोळ्यांचं पारण फेडतं सर्व चिंता नष्ट करणारा विघ्न दूर करणारा हा चिंतामणी भक्तांना भावतो माधवराव व रमाबाई पेशवे यांचं स्मरण येथे आल्यावर होतं रमाबाई पेशवे यांची समाधी येथे आहे सहा श्री गिरीजात्मज लेण्याद्री पुणे जिल्ह्यातील लेण्याद्री गावात श्री गिरीजात्मजाचं मंदिर आहे डोंगरावर असलेलं हे अष्टविनायकातील एकमेव मंदिर आहे तसेच हे मंदिर बौद्धगुहेच्या ठिकाणी बांधण्यात आले गिरिजा हे देवी पार्वतीचं नाव असून तिचा पुत्र अर्थात आत्मज म्हणून गजान्नाचं मंदिर इथं आहे एका मोठ्या कातळात हे मंदिर कोरलेलं आहे मंदिराला जवळपास तीनशे पाया आहे या डोंगरात अठरा गुहा आहेत त्यापैकी आठव्या गुहेत गिरिजात्मजाचं मंदिर आहे सात विघ्नेश्वर ओझर अष्टविनायकातील हा सातवा गणपती हे मंदिर पुणे जिल्ह्यातील ओझर गावी आहे श्री विघ्नेश्वराच्या या मंदिराला सोन्याचा कळस आणि शिखर आहे या ठिकाणी गणपतीनं विघ्नासूर नावाच्या असुराचा वध केला होता तेव्हापासून या गणपतीला विघ्नेश्वर विघ्नहर्ता असं नाव पडलं अशी एक आख्यायिका आहे आठ श्री महागणपती रांजणगाव पुणे जिल्ह्यातील रांजणगाव इथं श्री महागणपतीचं मंदिर आहे गणेशाचं सर्वात शक्तिशाली प्रभावशाली महागतीचं रूप इथं आहे कमळावर बसलेल्या या गणेशाच्या मूर्तीसोबत इथं रिद्धी व सिद्धी देखील आहेत गजान्नाच्या या रूपाला महोत्कट असंही म्हटलं जातं यात गणपतीला दहा सोंडी व वीस हात आहे या गणपतीला पेढ्यांचा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे महाराष्ट्रातील या अष्टविनायकांना विशेष महत्त्व आहे या सर्व मंदिरांना स्वतंत्र इतिहास आहे तसेच काही पौराणिक कथाही त्यामागे जोडलेल्या आहेत भाविकांच्या श्रद्धेमुळे दरवर्षी लाखो भाविक अष्टविनायकांची यात्रा करतात संग्रहित